नमस्कार, मी वैष्णवी, एमसीएन न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
सविस्तर बातम्या. जालन्यामध्ये अवैधरित्या गावठी पिस्तूल बाळगणारा एक जण स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जेरबंद केलाय. या तरुणाच्या विरोधात भारतीय शस्त्र कायद्यानुसार कारवाई देखील करण्यात आली आहे.
जालन्यात गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. जालना शहरातील भक्तेश्वर नगर येथे एक इसम स्वतःजवळ गावठी पिस्टल बाळगून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करून भक्तेश्वर नगर भागात पिस्टल बाळगणाऱ्यास ताब्यात घेतलं. करण किसन लांडगे असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. यावेळी पोलिसांनी आरोपीकडून एक गावठी पिस्टल, दोन मॅगझिन आणि एक खाली केलेली पिवळ्या धातूची पुंगळी असा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी आरोपी विरुद्ध तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करतायत.
संरक्षण भिंत नसलेल्या खासगी मालमत्तावर कचरा टाकण्यात येत असल्यानं मनपानं कारवाई केली आहे. गुरु गणेश भवन परिसरामध्ये डॉक्टर राजेंद्र करवा यांच्या मालकीच्या जागेवर मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात होता आणि त्यामुळे परिसरामध्ये आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला होता. या प्रकरणी महानगरपालिकेने डॉक्टर करवा यांना पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे.
डॉक्टर कारवा यांच्या जागेवर टाकण्यात येत असलेल्या कचऱ्यामुळे महापालिकेची मुख्य नालीही बंद झाली आहे. कचऱ्यामुळे रस्त्यावर पाणी साचण्याची समस्या निर्माण होते. शहरातील नागरिकांनी त्यांच्या मालकीच्या जागा स्वच्छ ठेवाव्यात. कोणत्याही खासगी जागेमुळे नागरिकांना त्रास होत असल्यास संबंधितांवर कारवाई करून दंड आकारला जाईल, असा इशारा सुद्धा महापालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड यांनी दिलाय. महापालिका असल्यामुळे कर्मचाऱ्यांना यंत्रसामग्री वापरून सफाई करावी लागते, याचा आर्थिक भार पालिकेवर पडतोय. स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्यामुळे महापालिकेने डॉक्टर करवा यांना पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय.
नवीन जालना जे काही डॉक्टर कारवा आहे, त्यांची काही खाजगी जागा आहे, तिथं बऱ्याचशे कचऱ्याचे ढीग साचले होते, त्यांना काही आपण अ, दंड वगैरे ठोठावलाय का?
डॉक्टर करवा यांची जी जागा होती, सहान जागा, त्यावरती अ, परिसरातील लोकांनी कचरा टाकला आणि तिथे त्या कचऱ्यामुळे अ, तेथील नागरिकांना उपद्रव होत असल्यामुळे आपण त्यांना अ, पन्नास हजाराच्या दंडाची नोटीस दिलेली आहे.
आणि त्याचप्रमाणे आप- अ, इतर नागरिक नागरिकांना पण आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी त्यांच्या जागेवर अ, त्यांच्या ज्या जागा आहेत, सहान जागा आहेत, रिकाम्या जागा, त्या जागेची काळजी त्यांनी घ्यायची. या जागेवर कोणीही कचरा टाकणार नाही किंवा त्या कचरा जरी टाकला तरी त्यांनी त्या जागा स्वच्छ ठेवण्याची त्यांची त्यांची जबाबदारी आहे. असे अशा प्रकारचे परत आढळून आले तर अ, इतरांना पण आपण अ, दंड ठोठावणार आहोत.
सणानिमित्त हातगाडीवर राखी बाजार गांधी चमन इथे भरवण्यात आला होता. मात्र महानगरपालिकेच्या वतीनं हा बाजार उठवून एका बाजूनं दुकानं लावण्याचे आदेश देण्यात आले.
सध्या सणावाराचे दिवस चालू झाले असून जालना शहरातील गांधी चमनसह इतर भागात देखील विविध हातगाडी दुकाने सणानिमित्त थाटली आहेत. गांधी चमनवरील राखीचा बाजार आज सकाळी जालना महापालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने उठवला. रक्षाबंधन निमित्ताने गांधी चमनला विळखा टाकून भरलेला राखी बाजारही उठवण्यात आला असून त्यांना महिला आणि बाल रुग्णालयाबाहेरील जागेवर हा राखी बाजार थाटण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. यापुढे जालना शहरात प्रमुख चौकातील आणि वाहतुकीस अडथळे निर्माण करणारी अतिक्रमणे तातडीने हटवली जाणार असल्याचे चव्हाण यांनी सांगितले.
मॅडम, आज आपण अतिक्रमण हटवलं आहे, काय?
जालना महानगरपालिकेने गेल्या पाच ते सहा दिवसापासून स्वच्छता आणि अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे. त्या अंतर्गतच आजपासून आपण जुन्या जालन्यामध्ये ही मोहीम सुरू केलेली आहे. आज पहिल्या दिवशी आपण गांधी चमनच्या एरियामध्ये आलेलो आहे. याआधी पण या चौकातले हातगाडे जे आहेत ते आपण उचलून घेतलेले आहेत, परंतु इथे एकदम अव्यवस्थितपणे जे हातगाडे लागले होते भाज्यांचे किंवा बाकी इतर ठिकाणी, तर त्यांना आपण आज व्यवस्था व्यवस्थित करून देत आहोत. त्यांनी त्या पद्धतीनेच हातगाडे लावणं गरजेचं आहे. त्यांना जी जागा नेमून दिलेली आहे तिथेच आणि या भिंतीला चिकटवून थांबणं गरजेचं आहे. ते जर पुढे आले तर आम्ही त्यांचं सामान जप्त करून घेणार आहोत. आणि अशीच व्यवस्था आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तसेच महात्मा फुले मार्केट या दोन्ही ठिकाणी करणार आहोत. दोन्ही ठिकाणी पण हेच नियम लावले जातील. जिथे जागा नेमून दिली तिथेच हातगाड्या लावणं आवश्यक आहे. आता ही मोहीम आजपासून जुन्या जालन्यात होणार आहे. जिथे जिथे हातगाड्यांचे अतिक्रमण झालेले आहेत त्यांनी आपल्या हातगाड्या आत्ताच व्यवस्थित लावून घ्याव्यात किंवा हटवून घ्याव्यात, नाहीतर महापालिकेद्वारे त्या हटवल्या जातील.
मुथा बिल्डिंग.
तिथे जर अतिक्रमण असेल तर तेही निश्चितच आम्ही हटवणार आहोत, यामध्ये काही वादच नाही आहे. सगळेच अतिक्रमण आता हटवले जातील.
जालना शहरातील रहदारीचा चौक समजल्या जाणाऱ्या मोंठा चौफुलीवरील सिग्नल बंद असल्यानं तिथं वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. सिग्नल बंद ठेवल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात.
जालना शहरात अत्यंत रहदारीचा चौक म्हणून मंठा चौफुली ओळखली जाते. मात्र या चौफुलीवर सुरू असलेले सिग्नल अचानक बंद झाले आहेत. त्यातच वाहतूक पोलिसांच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी रोडच्या चारही बाजूने लांबच लांब रांगा लागल्यात. त्यामुळे चौक पार करताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते, तर अपघाताची भीती देखील व्यक्त केली जाते.
आणि यासोबतच वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.